नगर न्यूज ट्वेंटी फोर प्रतिबिंब जनमानसांचे ताबामारीचा आरोप असलेल्या वाणीनगरच्या शेतजमिनीचा पत्रकार परिषदेमध्ये खुलासा स्थानिक महिला खोट्या नाट्या तक्रारी करून शासकीय मोजणी झालेल्या मिळकतीस वॉल कंपाऊंड करण्यास बेकायदेशीर हरकत करत असल्याचा आरोप पवनकुमार अग्रवाल सावेडी वाणीनगर येथील शेत जमिनीचा वाद चांगलाच पेटला असून स्थानिक महिलाही खोट्या नाट्या तक्रारी अर्ज करून शासकीय मोजणी झालेल्या मिळकतीस वॉल कंपाऊंड करण्यास बेकायदेशीर हरकत घेत असल्याचा आरोप पत्रकार परिषदेमध्ये पवन कुमार अग्रवाल यांनी केलाय प्रतिनिधी अजहर सय्यद नगर न्यूज ट्वेंटी अहमदनगर मी पवन कुमार अग्रवाल आम्ही एकोणीसशे साली शंकर भाऊ आणि आणि वेणूबाई वाणी यांच्याकडून सर्वे नंबर पंचवीस एक अ ब क ड या मिळकती पाईपलाईन रोडवरील मिळकती आम्ही खरेदी घेतल्या होत्या सदरहू मिळकतीमध्ये सुमनबाई वाणी या वेणूबाईंच्या एक हिस्सेदार होत्या ते कोर्टात त्यावेळेस ते आमच्यापासून लपवण्यात आलं ते खोटे खरेदी कर ठरल्यामुळं कोर्टाने अ आणि क हे वाटणी वादग्रस्त ठरवली वादग्रस्त ठरवून आमच्या वाटणीतून सुमनबाई यांना हिस्सा देण्याचे ठरवले कोर्टाने आता आम्ही जो कंपाऊंड करत आहोत ती ब आणि ड हे शंकर भाऊवाणींनी दिलेल्या वाटणीचं आम्ही आमचं कंपाऊंड करीत आहोत त्याच्यात यांचा कोणताही काही एक राईट कुठेही येत नाही शंकर भऊवाणींचं आमचं आजपर्यंत चांगले संबंध आहेत त्यांनी कधीही कोर्टात आम्हाला कोणताही दावा दाखल केलेला नाही काही ना ना नाही काही नाही त्या त्या प्रॉपर्टी आमच्या क्लिअर आहेत आम्ही त्याच प्रॉपर्टीला कंपाऊंड करत आहोत आणि ह्यांच्या दरवेळेस आम्हाला तिथं अडवणूक होते कंपाऊंड करताना हो। म्हणून आम्ही पोलीस अधीक्षक साहेबांना अर्ज दिलेला आहे मार्च महिन्यातही अर्ज दिला होता आज परत कालही अर्ज दिला आहे की आम्हाला पोलीस संरक्षण मिळावे व आम्हाला कंपाऊंड करण्यास परवानगी मिळावी वे। ते वेणूबाई वाणी त्यांची मुलं आणि ते पाच पंचवीस बाया घेऊन येतात पाच पंचवीस पोरं घेऊन येतात आणि तिथं कामगारांना दमदाटी करतात दमदा टीका पहिले सा, साथ हुआ, ये छे यहाँ स्वीटों में तेईस सितंबर को हमने प्रेस लिया था उनको तो मैंने सब मेरा अभी बताया था कि आप पुलिस का मदद लो कोई ब्लैक मेलर को एक दो मत आप पुलिस और प्रेस वालों को साथ में लेके चलो प्रेस वाले आपको अच्छा मदद करेंगे मेरे को अच्छा अनुभव आया प्रेस का मैंने इक्कीस सेप्टेम्बर को मदद मांगी थी उनकी मदद से मेरा चार दिन में, में मेरा बंगला खाली होके मिला जो मेरे को छः महीने से ब्लैकमेल हो रहा था मैं वही सलाह मैंने अग्रवाल साहब को दिया जो भी काम करना है कायदे से करो कोई भी ब्लैकमेलर को एक रुपया जो मत मेहरबानी करके पुलिस का ये लियो, मदद लो और प्रेस वालों का मदद लो आपका चार दिन में काम खुला हो जाएगा ये इनको मैंने गाइडलाइंस दिया था आज जो हम बैठे और जो इनको मैंने सलाह दिया मुझे यकीन है कि चार आठ दिन में ये विषय अपनी जगह पे आ जाएगा आप लोगों की मदद से पुलिस की मदद से नवीन बतमी ताजा घड़ामोड़ी साज आप चैनल ला सब्सक्राइब करा